मनोज जरांगे यांच्याबद्दल आक्षेपार्ह व्हिडिओ केल्यामुळे रात्री भेंडे गावात तणाव. घटनास्थळी हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे दाखल. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. हिंगोलीच्या भेंडेगाव येथे मनोज जरांगे यांच्याबद्दल वादग्रस्त व्हिडिओ बनवल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. त्याच्यामुळे दोन गटात बाचाबाची झाली. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असल्याचं सांगितलं जात आहे. हिंगोली पोलिसांच्या वतीनं गावात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मनोज जरांगे यांच्या विरोधात अपशब्द वापरल्याचा हा प्रकार घडलेला आहे आणि या व्यक्तीविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक दाखल. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असल्याचे सांगितले जात आहे. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलिसांचे आवाहन. यावेळी कुरुंदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी नागरिकांना काय आवाहन केलंय पाहूयात.
भेंडेगाव येथे आज जो प्रकार झालेला आहे त्याबाबत आम्ही स्वतः तिथे जाऊन खात्री केली असता तेथे भेंडेगाव येथील इसमाने काल एक आक्षेपार्ह पोस्ट हे तयार केलेले आहे आणि ते आज सोशल मीडियावर पोस्ट केले असेल. काही लोकांना समजल्यानंतर त्यांनी ते भेंडेगाव येथे जाऊन त्या इसमास विचारपूस करण्यासाठी गेले होते, परंतु तेथील काही प्रतिष्ठित नागरिक आणि मराठा समाजातील काही नागरिक असे मिळून त्या सर्वांना समजून सांगितल्यानंतर तिथले लोक हे परस्पर निघून गेलेले आहेत. सध्या असा कोणताही वाद दोन ह्याच्यात हे नाही. पोलीस प्रशासनातर्फे मी सर्व जनतेला असं आवाहन करतो की कोणीही सोशल मीडियावरील जे काही तेढ निर्माण करणारे पोस्ट आहेत किंवा कोण्या समाजाबद्दल आक्षेपार्ह हे करणारे आहेत अशा पोस्ट विनाकारण फॉरवर्ड करू नका आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणतंही हे म्हणजे एक कायदा हातात घेऊ नये. गोपीचंद पडळकर यांच्याबाबत कोणती पोस्ट नाही. काल जे ओबीसी समाजातर्फे जे मोर्चा काढण्यात आलेला होता, काही लोकांनी या दोघा तिघांनी एक व्हिडिओ तयार केलेला होता तो आणि तो समाजाबद्दल काही त्यांनी मराठा समाजाचे जरांगे पाटील यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह बोललेले आहे, परंतु ते जे लोक आहेत हे समाजाला धरून राहणार नाहीत. त्याच्यामुळं कोण्याही एखाद्या व्यक्तीच्या चुकीमुळं हे पूर्ण दोन समाजामध्ये ते निर्माण होईल असं कोणीही पोस्ट किंवा त्या पोस्ट व्हायरल करू नये. गावामध्ये शांतता आहे. माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय ॲडिशनल एस पी सर यांनी गावामध्ये भेटी देऊन दोन्ही समाजांच्या आणि गावातील लोकांना मीटिंग घेऊन शांतता राखण्याबाबतचे त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही सुद्धा तिथं बंदोबस्त ठेवलेला आहे आणि जो काही हा प्रकार आहे त्यावर आम्ही लक्ष ठेवून गोपनीय माहितीदार नेमण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार हे करत आहे. जे आतापर्यंत आपल्याकडे कोणी मारहाण किंवा तोडफोडबाबत तक्रार देण्यासाठी आलेली नाही, परंतु ज्यांनी व्हॉट्सअपवर आणि ह्याच्यावर जे सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट हे केल्याबाबत एक तक्रार आलेली आहे, त्यांचं स्टेटमेंट घेऊन आम्ही योग्य ती कारवाई करत आहोत.
प्रशासनामार्फत मी सर्व नागरिकांना एवढंच वा- विनंती करतोय की कोणीही सोशल मीडियाचा हा चुकीचा वापर करू नये आणि काही जे हं, त्याच्यातले जे व्हिडिओमधले काही एक पॉईंट काढून तेच पॉईंट किंवा तेच छोटी क्लिप हे व्हायरल करून हे पूर्ण माहिती न करता किंवा खात्री न करता कोणीही सोशल मीडियावर पोस्ट करू नये आणि जे कोणी असं करतील त्याच्यावर पोलीस प्रशासन आणि सायबर या दोन्हीच्या मार्फतीनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई करत आहोत.